एक तारखेला केंद्राचं अर्थसंकल्पीय बजेट हे आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम यांनी मांडलं आणि खऱ्या अर्थाने मोदीजींच्या नेतृत्वामध्ये केंद्र शासन जे विकसित भारत हा संकल्प घेऊन चालू आहे, काम करत आहे, त्याला एक त्या प्रगतीला गती देण्याचं काम या बजेटच्या माध्यमाने झालेलं आहे. याच्यामध्ये कोकणाला विशेष करून आणि महाराष्ट्राला एक चांग चांगलं स्थान या बजेटमध्ये भेटलेलं आहे. फार चांगल्या पद्धतीची निधी ही शहरी विकासासाठी आणि त्याचबरोबर ग्रामीण भागातल्या व्यक्तीच्या विकासासाठी हा भेटलेला आहे. प्रत्येक टू टायर थ्री टायर सिटीच्या सिटी डेव्हलपमेंटसाठी चांगल्या पद्धतीचा निधी हा केंद्र शासनाकडनं उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी शेती उत्पादकता वाढवण्याच्या दृष्टिकोनाने निधी हा केंद्र शासनाने मंजूर केलेला आहे. मत्स्यपालनच्या दृष्टिकोनाने अमृत सरोवर या योजनेचा लाभ हा निश्चितपणे त्यांना भेटणार आहे. या फिशरीज इंडस्ट्रीला त्याच्यामुळे प्रोत्साहन भेटणार आहे. त्याचबरोबर आपल्या इकडचं मेट्रो असेल, त्याचबरोबर हाय स्पीड फ्रेट कॉरिडॉर असेल, त्याचबरोबर जलवाहतूक असेल, यालाही प्रोत्साहन देण्याचं काम खऱ्या अर्थाने या केंद्राच्या बजेटच्या माध्यमाने झालेलं आहे. मी या बजेटवरती पूर्णपणे समाधान व्यक्त करताना एक चांगल्या पद्धतीचं बजेट निर्मला सीतारामन मॅडम यांनी मांडलेलं आहे आणि याच्यामध्ये देशाची प्रगती होत असताना महाराष्ट्राच्याही प्रगतीला चांगल्या पद्धतीची गती भेटणार आहे असा विश्वास मला आहे.
सर, ठाणेमध्ये आज
ठाणे महानगरपालिकेची निवडणूक आम्ही महायुतीमध्ये लढलो आणि ज्यावेळेस प्रचार चालू होता त्यावेळेस एक नंबर ते एकोणतीस नंबर प्रभागामध्ये सगळ्या ठिकाणी फिरत असताना एक स्पष्ट मत जे मी माझं व्यक्त केलं होतं की भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमाने ज्यावेळेस आम्ही ही निवडणूक लढतोय त्यावेळेस शंभरपेक्षा जास्त नगरसेवक हे महायुतीचे निवडून येतील. आणि त्याचं कारण होतं की जे आपल्या देशामध्ये मोदी मोदीजींच्या नेतृत्वामध्ये काम चालू आहे, राज्यामध्ये आज फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये फार मोठ्या प्रमाणात प्रगती चालू आहे. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज उद्योगधंदे उभारले जात आहेत, त्यांना प्रगती भेटते. त्याच्यामुळे निश्चितपणे लोकांनी या गोष्टींवरती विश्वास ठेवला आणि हा विश्वास ठेवत महायुतीच्या आमचे जे उमेदवार होते त्यांना फार चांगलं बहुमत या इकडे भेटलं आणि त्याच्यामुळे राज्यामध्ये काम करत असताना मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आहेत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आहेत, यांच्या नेतृत्वावरती लोकांनी महायुतीमध्ये उमेदवारांवरती विश्वास ठेवून या इकडे जनमत दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे जवळजवळ शंभर टक्केचा स्ट्राईक रेट भारतीय जनता पार्टीने ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मेंटेन केला. त्याच्यामुळे आम्ही जो निर्धारनाम्यामध्ये लोकांना दिलेले शब्द आहेत ते पुरे करण्यासाठी राज्य शासनाची मदत आणि त्याचबरोबर केंद्र शासनाची जी काही मदत असेल ती निश्चितपणे लोकांचे ट्रॅफिकच्या संदर्भातले जे प्रश्न आहेत, पाण्याच्या संदर्भातले प्रश्न आहेत, पार्किंगच्या संदर्भातले प्रश्न आहेत, फेरीवाल्यांच्या संदर्भातले प्रश्न आहेत, ते सर्व सोडवण्याचं काम ते आम्ही महायुती म्हणून निश्चितपणे करणार.
सुनेत्रा पवार यांच्याकडे
घटना झालेली आहे. खरं तर हा अजितदादांचं म्हणजे निधन झालं ते खरे खरंच दुर्दैवी आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाच्या मनाला चटका लावून देणारा ती घटना होती आणि त्याच्यानंतर सुनेत्रा वहिनींकडे ही जबाबदारी आले. मला पूर्ण विश्वास आहे की राष्ट्रवादी पक्षाने ही भूमिका जी घेतलेली आहे, हा निर्णय जो घेतलेला आहे, त्यांनी जी सूत्र आणि निर्णय प्रक्रिया सुनेत्रा वहिनींच्याकडे दिलेली आहे त्याच्यामुळे निश्चितपणे चांगल्या पद्धतीचं काम त्यांच्या हातात होईल.
नितेश राणेंनी भाजपचे नाही, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी.
स्पष्टीकरण आपल्याला नितेशजी देतील, जे त्यांनी सपोर्ट केलं ते आपल्याला जास्त स्पष्टपणे त्याच्यामध्ये सांगू शकतील. त्यांनी ते बोलण्याच्या मागे त्यांचं काय संदर्भातलं होतं ना, ते संदर्भ समजून.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.